मित्रांनो नमस्कार. आजची जी कथा आहे ती एका छोट्याशा गावामधली एक कथा आहे. एक शेतकरीचा शेतकऱ्याचं एक शेत एका जंगलाच्या अगदी बाजूला होतं. पण त्या शेतामध्ये काही फारसं काही पिकत नव्हतं आणि फारसं काही शेती होत नव्हती. तर त्या शेतकऱ्याचा मुलगा वेदांश एकदा जंगलामध्ये लाकूड तोडण्याकरता गेला होता. तर ते लाकूड तोडत असताना त्याला मोठ्या गरुडाच्या घरट्यातून एक छोटंसं पिल्लू खाली पडलेलं त्याला सापडलं. तर ते अगदी दुर्बळ होतं, म्हणजे त्याला उडता येत नव्हतं आणि छोटं होतं. तर वेदांश त्या गरुडाच्या पिल्लाला घरी घेऊन आला आणि त्याची शुश्रूषा केली, त्याला चांगलं खाऊ पिऊ घातलं आणि मग त्याच्याशी खेळायला लागला. त्याच्याशी त्याचं प्रेम झालं, त्यांनी त्याची खूप काळजी घेतली, त्याला चांगलं खाऊ पिऊ घातलं. आणि नंतर काही महिन्यांनी ते पिल्लू मोठं झालं आणि त्याच्या पंखामध्ये चांगलं बळ आलं आणि तो उडायचा प्रयत्न करू लागला. मग वेदांशनी त्याला मोकळ्या आकाशामध्ये सोडण्याचा निश्चय केला आणि तसं त्याला सोडलं. तर त्यांनी पंखाच्या बळाने मोठी भरारी घेतली आणि उडत राहिला. पण तो फार लांब जात नव्हता. तो घराच्या आसपास, त्या शेताच्या आसपासच म्हणजे भरारी घ्यायचा आणि तिथंच कुठल्या तरी झाडावर राहायचा वगैरे. पण त्या गरुडाची नजर कायम वेदांशवर होती, तो वेदांशला बघत होता. काही वर्षानंतर एकदा असं झालं की गावामध्ये खूप दुष्काळ पडला आणि वेदांश शेतामध्ये काय पिकत नव्हतं म्हणून असं डोक्याला हात लावून विचार करत बसला होता. तर तेव्हा ते गरुड म्हणजे छोटं पिल्लू मोठं झालेला, पायामध्ये भरपूर मासे घेऊन असा तिथं आला आणि त्यांनी ते वेदांशकडे दिले. मग वेदांशनी ते मासे घेतले, घरात नेले, त्याचं कालवण केलं, भाजी केली आणि त्यांनी ते खाल्लं. असं तो म्हणजे गरुडाचं पिल्लू म्हणजे मोठं झालं होतं, ते रोज यायचं आणि रोज त्याला मासे देऊन जायचं. तर मग नंतर वेदांशला कळलं की म्हणजे हे गरुड जे आहे ते म्हणजे आपण जे त्याच्यावर प्रेम केलं आणि त्याची शुश्रूषा केली आणि ह्या नाही त्या म्हणजे म्हणजे प्रमाणे त्याच्याशी आपण म्हणजे त्याच्यावर प्रेम केलं तर त्यांनी त्याची तो परतफेड करतोय. म्हणजे आपण त्याच्यावर जे काही उपकार केले, म्हणजे उप उपकार म्हणायला पाहिजे, उपकार केले, त्याची तो परतफेड करतोय. तो आता त्याची जेव्हा वेळ होईल तेव्हा ह्याने त्याला मदत केली, आता तो ह्याला मदत करतोय, खायला प्यायला आणून देतोय. तर वेदांतला कळून चुकलं की आयुष्यामध्ये कुठलंही कर्म करा, छोटं करा, मोठं करा, निस्वार्थीपणे जर एखादं म्हणजे कर्म आणि एखादं प्रेम केलं तर ते कुठल्या ना कुठल्या रूपाने तुमच्याकडे नियतीकडनं ते तुमच्या तुमच्यापर्यंत परत आल्याशिवाय राहत नाही. त्याच्यामुळे चांगले कर्म करत राहा, चांगले विचार करत राहा, नीतिमत्ता चांगली ठेवा. धन्यवाद.